नाही होते. मधलं कापड कुठे गेलं? थांबा, ह्याला लाव.
गणपतीच्या डेकोरेशनची तयारी.
लाव रे. लाव, काय ते चिकटपट्टी कशाला लागते तुमची?
कुठलं बसलंय ते?
मार.
इकडचं.
अरे मार तू इथं, तू सांग तुझ्या इथं मार.
पहिलं मधलं लावून घे कापड.
लावलंय की मधलं कापड.
जाऊ दे त्याच्यावर काय.
ह्याच्या घासून मार.
अहो बापू, त्याच्या निऱ्या येणार तशा तिरक्या.
मार तू हे
इकडचं ठोक, इकडचं पहिलं पिन मारून घ्या आणि मग निऱ्या घाला.
हे जेवे का हे मारतो इथं.
पूर्ण गोल रिंग मारून घ्या आणि मग हे करा. माझं डेकोरेशनचं काम चालू आहे मूर्तीचं.
कर की तू.
मूर्तीचं. आणि तुमचं काय चालू आहे?
आता बघ.
त्यांचं घरच्या गणपतीचं डेकोरेशन चालू आहे.
सगळं सगळं खालपर्यंत ह्याच्यापर्यंत हातावर बघ.
त्याच्यावर ते फुलं आणि वेल लागल्यावर आणि त्या माळा लागल्यावर अजून छान दिसणार.
ह्याच्या काय खाली मारायची गरज नाही. आता थांबा, तिला इकडे घे. त्या पद्धती हे झालं पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी आहे, तर आज सगळे गणूबाप्पा आपापल्या घरी जाणार आहेत. तर माझीही गडबड चालू आहे. मी निघाली आहे आता स्टॉलवर. तर आपल्याही गणूबाप्पाची थोडीशीही तयारी झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. एकदम सिम्पल सोबर असं केलेलं आहे. थोडीशी लायटिंग वगैरे बाकी आहे, तर ते नंतर करणार आहोत. तर चला, आता निघायचं आहे स्टॉलवर आणि सगळ्या गणूबाप्पांना आपण निरोप द्यायचा आहे की त्यांनी आपापल्या घरी जावं.
आजच्या दिवस पण.
तर चला, आता निघतोच आहोत. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
तोपर्यंत.
सजवायचे.
मामा तुझं नसेल अजून.
नाही, उंदीर मामाचं काय, तिथं आपण हेच ठेवतो प्रसाद.
असं कसं?
उपवास आहे तर.
उपवास आहे.
जेवायचं आता.
मस्त झालंय का?
हा.
खाल्ली की.
चुकून घेतली का मग?
भरोसा नाही तुझा.
वैष्णवी पाळण्यासारखे पाळणा
वरडा की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
असले फॉलो
मागे बघ की त्याच्याकडेच बघायचं.
नाही नाही, गणपतीची
हे खाली ठेवायला पाहिजे. खोबऱ्याचं कुठे वाटी? तिथेच ठेवलीस. बसेल ना रे?
बसला. बसतोय का?
हे बघ. हळदी कुंकू.
स्टॉप करा दादा. इथे बसू का इथं? ये इकडे. तूच का?
तांदूळ.
ठेवायचं ना मस्त.
लके अर्धा.
ती करायला एडिट आपण फक्त व्हिडिओ करायचा.
हां.
घ्या उचलून. मी हे बाकीचं नंतर झालं ना, तेवढंच ना आता?
घे उचलून वर.
तू ठेवायचे असतात.
वर ठेवायचं.
थांब, हे व्हिडिओ काढू दे. असू दे, मी नंतर ठेवते ताटात. पुढे घे जरा.
बघ कुठे
टेबल लय मागं ठेवलाय सरकून का? बरोबर पुढे.
नाही बरोबर.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी सखे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गळा तिजोरी चंद्रा, चंदनाची उटी कुंकुम केशर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. व्यवस्थित ठेव मध्ये.
बघूया शू.
मला नाही ते मधनं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणखी आपलं
ए मध्ये बघ.
कापूर नाही खोलायला शेतला.
ए इकडे फिरव चिंट्या.
घरचा गणपती बसवल्यानंतर तीनही घरचे गणपती बसवले आणि आता हा मंडळाचा गणपती आहे, तर याला डेकोरेशन करायचं. तर आता ही मूर्ती कंप्लीट करून झालेली आहे. मंडळाची बाप्पा छान अशी ज्वेलरी करून झालेली आहे. कशी वाटते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
असंच जायचं होय?